लाव रे ते रेकॉर्डिंग.
नीट बोल ना.
नीट बोल.
ए, ओके नीट बोलायचं आम्ही त्याला सांग रे.
रेकॉर्डिंग कर. तुम्हाला इथे
तो काय बोलतोय, बोलतो मी इकडे तरी फार खावतो.
त्याला
यायला.
खंडणी उकरणारा, खोट्या ॲट्रॉसिटी करणारा अधिकारी व सामान्य नागरिक यांना ब्लॅकमेल करणारा गुंड पोपट फुलेवर जामखेड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल. संघटना व मातंग समाजाच्या नावाखाली अधिकारी, सामान्य नागरिक, पदाधिकारी, राजकारणी यांना खोट्या ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची धमकी देऊन सतत खंडणी उकळणारा व हप्ते मागणारा गुंड पोपट फुले व त्याच्या नातेवाईक राहणार डोणगाव, तालुका जामखेड यांच्यावर जामखेड पोलीस स्टेशन येथे भारतीय न्याय संहिता बी एन एस कलम चौऱ्याहत्तर, एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, तीन पाच, तीनशे चोवीस चार तसेच शस्त्र अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ नुसार कलम चार पंचवीस अन्वये दिनांक दोन दहा दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की पोपट फुले याला उत्पन्नाचे कोणतेही साधन नाही. केवळ अधिकारी, सामान्य नागरिक, पदाधिकारी, राजकारणी यांना खोटा ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची तसेच आंदोलन करण्याची धमकी देऊन खंडणी उकळतात. याबाबत जामखेड पोलीस स्टेशनला गुंड पोपट फुले यांच्या विरोधात खंडणीसह विविध गुन्हे दाखल आहेत. डोणगाव या गावात पोपट फुले यांची मोठी दहशत असून त्यांनी गावातील सामान्य नागरिकांना मोठा त्रास दिला आहे, तर काहींवर खोटा ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला आहे. पोपट फुले याने जामखेड पोलीस स्टेशन येथे जाऊन तेथील अधिकारी कर्मचारी यांना शिवीगाळ केली असून त्यांचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. डोणगाव येथे दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पोपट फुले, नागेश फुले, योगेश फुले, राज फुले यांनी उषा सुभाष धनवे यांच्या घरी जाऊन हॉटेल चालवायचे असेल तर पाच हजार रुपये हप्ता देण्याची मागणी केली. तसेच शिवीगाळ व मारहाण करून विनयभंग केला. तसेच गज, काठ्या, तलवारी, कुऱ्हाडी आदी धारदार शस्त्राने मारहाण करून हॉटेलची मोडतोड करून दुकानातून पैसे पळवून नेले, अशी फिर्याद जामखेड पोलीस स्टेशनला दिली आहे. त्यामुळे वरील चौघांवर गुन्हा दाखल झाला आहे. पोपट फुले हे डोंगणगावसह जामखेड तालुक्यात सामाजिक शांतता व सुव्यवस्था बिघडवत आहे. तसेच समाजा समाजात भांडणे लावून स्वतःचा स्वार्थ साधत आहे. पोपट फुले हे पोलीस स्टेशन, तहसील कार्यालय, पंचायत समिती आदी कार्यालयात जाऊन तेथील अधिकारी कर्मचारी यांना दमबाजी करणे, उद्धट वर्तन करणे, ब्लॅकमेल करणे, खोट्या ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची धमकी देणे असे प्रकार वारंवार केलेले आहेत. त्यांचे उत्पन्नाचे कोणतेही स्रोत नसताना त्यांच्याकडे पैसा येतो कुठून याची तपासणी करण्याची मागणी तक्रारदार यांनी केली असून मला व माझ्या कुटुंबाला पोपट फुले व त्यांचे नातेवाईकांपासून जीविताला धोका असून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे केली आहे.